सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं कर्तृत्ववान व्यक्तींच्या यशोगाथा मांडणाऱ्या कॉफी टेबल गौरवगाथा बुकमध्ये तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकचे सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांची यशोगाथा प्रसिद्ध करण्यात आली आहे. केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे व राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करून सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांचा गौरव करण्यात आला. पुणे येथील हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलमध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. यावेळी सोलापूर सकाळचे संपादक Sambhaji Patil, chief revenue officer Rupesh Mutalik, सरव्यवस्थापक मिलिंद भुजबळ तसेच सातारा, अहिल्यानगर व सोलापूर येथील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान उपस्थित होते. नोकरीच्या मागे न धावता व्यवसायाच्या माध्यमातून जयप्रकाश कट्टे पाटील यांनी गोंदवले बुद्रुक सारख्या ग्रामीण भागात उज्ज्वल यश मिळवलंय. जे के उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी दुचाकी होंडा शोरूम, पेवर ब्लॉक या व्यवसायात त्यांनी चांगलं यश मिळवलंय. शिवाय शेतीमध्ये त्यांनी चांगली प्रगती केली आहे. व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचं कार्य उल्लेखनीय ठरलंय. राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवेचं व्रत हाती घेतल्यानं त्यांना तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकच्या सरपंच पदाची संधी मिळाली. गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न सुरूच आहे. सरपंच जयप्रकाश कट्टे पाटील यांच्या या गौरवामुळे गोंदवलेकरांमधून आनंद व्यक्त होतोय.
आणि जे चांगले काम करतात त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप ही पडली पाहिजे, टाकली पाहिजे. आणि निश्चित प्रकारे आपण जर त्यांना शाबासकी दिली, चांगल्या काम करणाऱ्या माणसाला जर आपण त्याला जर चांगलं काम करतोय म्हणून त्याला हे केलं तर निश्चित प्रकारे जो जो चांगलं काम करणारा माणूस आहे, शाबासकी देणारा माणूस आहे, दुसऱ्या दिवशी डबल वेगानं काम करतो. आणि प्रत्येक माणसाला वाटतं आम्ही जे काम करतोय, आम्ही जे लोकांना मदत करतोय, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये लोकांना या राज्यासाठी, देशासाठी, आमच्या इथल्या परिवारासाठी जे काय करतोय त्याची दखल ही घेतली गेली पाहिजे. आणि आपल्या सर्वांची दखल ही सकाळ परिवाराने घेतली, त्याबद्दल मी सकाळ परिवाराचं पण निश्चित प्रकारे त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
व्यवसाय असेल, उद्योग असेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी कामाला सुरुवात केली तो काळ अत्यंत प्रतिकूल होता आणि त्यानंतर आज या स्थितीमध्ये आज अत्यंत चांगलं यश संपादित त्यांनी केलं आणि समाजामध्ये एक स्वतःचं नाव आपल्या कामातनं त्यांनी सिद्ध केलं, कामातनं मोठं केलं, अशी आपण सगळी मंडळी आहात. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचंच मनापासनं अभिनंदन करतो, आपलं कौतुक करतो. अनेक ठिकाणी आपण पाहू शकतो की या सगळ्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राला कुठेतरी एक चालना देणं, त्याला प्रोत्साहन देणं, त्याचं कौतुक करणं आणि त्या माध्यमातून एक समाज समृद्धीकडे वाटचाल करणाऱ्या या क्षेत्राला शाबासकी देणं, अशा प्रकारचा एक कार्यक्रमाचं मालिकाच्या मालिका आपण पाहू शकतो की जी सकाळच्या माध्यमातून वर्षानुवर्ष चालू आहे. आजही आपण सगळेजण.
पाटील, गोंदवले श्री तीर्थक्षेत्र गोंदवले बुद्रुकचा सरपंच.
अं, माझं तरुण वर्गांना, सुशिक्षित वर्गांना एक सांगणं आहे की अं, नोकरीच्या मागे न लागता शिक्षण पूर्ण झाल्यानंतर छोट्या मोठ्या उद्योगातून प्रगती करण्यासाठी छोटे मोठे उद्योग करा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.